नमस्कार. तर मी आता आयो मरणाच्या म्हणते बरं का, ओव्या जात्यावरल्या पारंपरिक. तर भाग पाचवा आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
अभ्यास.
अग जीव माझा गेला माझ्या व बंधूच्या मांडीवरी, माझ्या बंधूच्या मांडीवरी, हिरवी नकीन दंडावरी, हिरवी नकीन दंडावरी. माझ्या व बंधूच्या मांडीवरी शाल झाकीतो तोंडावरी, शाल झाकीतो तोंडावरी, हिरवी नकेव दंडावरी, हिरवी नकेन दंडागवरी. आये व मर येन नको गरडू माझे आई, नको रडू तू माझे आई. एक कन्यान झाली व नाही, एक व कन्या व झाली व नाही. नको रडू तो माझे आई, आस मनाला समयज, आस मनाला समयज. एक कन्या व झाली व नाही, एक व कन्या व झाली व नाही. आय व आय व मरव येन कोडी व पडली पेवायत, कुडी पडली पेवायत, हरण गरजती गावाव येत, हरण व गरजती गावाव येत. कोडीव पडली पेवा येत नेनंती व सखी बाई. अशी नेनंती सखी बाई. हरण गरजती गावाव येत. हरण व गरजती गावाव येत. आये व मर येन कुडीव पडली विसूर. कुडी पडली विसूर. कुटव लागला उशी वैर. कुठ लागला उशी वैर. कोडीव पडली बिसूर बाई माझ्या बंदवाली. बाई माझ्या बंदवाली. कोठव लागला उशी वैर. कोठव लागला उशी वैर. आये व मर येन आया बायनी भरला वाडा. आया बायनी भरलाय वाडा. बंधू आलाया वाटव सोडा. बंधू आले त वाटव सोडा. आया बायनी भरला वाडा. हाती पैठवणीची घडी. हाती पैठवणीची घडी. बंधू आले त वाटव सोडा. बंधू आले त वाटव सोडा. आये व मर येन सून गंगे मदी उभी. सुन गंगे व मदी उभी.
लेक संसाबिराची वलुबी, लेक व संसाबिराची वलुबी. सून गंगे मधी उभी अजून वईना आणि अजून येईना. लेक संसाबिराची वलुबी, लेक संसाबिराची वलुबी. आये व मरवयेन आये व मरयेन सरणाला जागा थोडी, सरणाला व जागा थोडी. लावणी छान बुरी व तोडी, लावणी छान बुरी व थोडी. सरणाला जागा थोडी राजस बंधू माझा, एवढे राजस बंधू माझे. लावणी छान बुरी व तोडी, लावणी छान बुरी व तोडी. आये व मरयेन अनही जळत वडेला, आणि जळत वडेला. दुःख माझ्या न जोडे वयेला, दुःख व माझ्या न जोडे वयेला. जळत वडेला नाही सरव्या गोता येत, आणि सरव्या गोता येत. दुःख माझ्या न जोडे वयेला, दुःख माझ्या न जोडे वयेला. धन्यवाद.